पुढची बातमी पाहूयात. राहुल गांधींच्या पूर्वजांना जमलं नाही ते मोदींच्या नेतृत्वानं देशामध्ये करून दाखवलं. राहुल गांधी परदेशात जाऊन देशाचा अपमान करतात. राहुल गांधी यांनी देशाची माफी मागावी, भाजपचे प्रवक्ते राम कुलकर्णींनी ही मागणी केली आहे.
भारत कधीच जगाचं नेतृत्व करू शकत नाही, आम्ही सहकार्य करण्यासाठीच बनलो, अशा प्रकारचं बिनडोकपणे काँग्रेस नेते, तेही लोकसभेतील विरोधी पक्षनेते, कोलंबियामध्ये परदेशात जाऊन असं वक्तव्य करणं म्हणजे खऱ्या अर्थानं भारत मातेचा फार मोठा अपमान आहे. की 2014 नंतर पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली जगाच्या पाठीवर भारत सर्व शक्तिमान, विकसित भारत अशी ओळख झालेली आहे आणि म्हणून त्या दृष्टीनं आपल्या देशाची वाटचाल देखील चालू आहे. हे खरं आहे की राहुल गांधीच्या पूर्वजांना जे जमलं नाही ते माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी करून दाखवलंय.